बरं, आता इथं जे C R A तंत्रज्ञान आहे फळ लागवडीचं, त्याच्यामध्ये आपण बघितलं दोन बाय दोन बाय दोन फुटाचा खड्डा इथं घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चारी कोपऱ्यांना चार तीन तीन फुटाचे पाईप आपण इथं घेतलेले आहे. आता हे करत असताना याच्यामध्ये सुरुवातीला काय करायचं आपल्याला, माती, शेणखत आणि रासायनिक खत मिश्रित जे मिश्रण आहे ते आपल्याला खड्ड्यामध्ये साधारण एक ते दीड फुटापर्यंत दीड फुटापर्यंत आपल्याला भरून घ्यायचं आहे.
आमचा बी येईल, तिकडून काढ एक फोटो.
दीड फूट भरल्याच्या नंतर झाड आपल्याला मध्ये रोप ठेवायचं आहे, परत रोपाची लागवड इथं करून घ्यायची.
व्हिडिओमध्ये.
आणि हे जे पाईप आहे या पाईपामध्ये आपल्याला गांडूळ खत किंवा शेणखत चांगलं कुजलेलं बारीक, त्याच्यामध्ये अडकणार नाही असं आपल्याला जवळपास अर्धा ते एक फुटापर्यंत, अर्धा फुटापर्यंत किंवा एक फुटापर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये शेणखत किंवा गांडूळ खत टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर उरलेल्या याच्यामध्ये जो एक फुटाचा चर जो उरेल त्याच्यामध्ये आपल्याला वाळू टाकायची. वाळू टाकल्याच्या नंतर जेव्हा आपला खड्डा पूर्णपणे भरेल तेव्हा हा पाईप असा काढून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होणार आहे, याच्यातलं जे मिश्रण आहे खाली खत आणि त्याच्यावर वाळू, हे जर असा कॉलम जसा बिल्डिंगचा कॉलम असतो तसा कॉलम तयार होईल. आणि या कॉलममध्ये आपण जेव्हा पाणी देऊ याच्याने ज्या चारी कोपऱ्यांना जेव्हा पाणी देऊ तर ते डायरेक्ट मुळां मुळांजवळ जाणार जाणार झाडांच्या, जेणेकरून त्याच्या मुळांजवळ गेल्याने वाढ वगैरे व्यवस्थित होणार आहे, मर वगैरे होणार नाही कुठल्याही पद्धतीने. आणि झाडाची उत्पादन क्षमता ही सुद्धा लवकर येणार आहे. म्हणजे जर चार पाच वर्षामध्ये रेग्युलर आपल्या पारंपरिक पद्धतीने असली तर थोडीशी एक दोन वर्ष लवकर येऊ शकते आणि झाडाचं आयुष्यमान सुद्धा याच्याने वाढू शकणार आहे. तर अशा पद्धतीचा अवलंब आपल्या आवर्षण प्रवण भागामध्ये सटाणा तालुक्यातील शेतकरी बंधूंनी घ्यावा असं आवाहन कृषी विभागातर्फे करण्यात येत आहे.
आता धरा ना मग बसा.
आलो साहेब.
व्हिडिओ चालू कर आणि जवळ ये. अरे रॅमवर गेला काय इथं व्हिडिओ करतोय. हा, असं असं जा. ते जास्त चेहऱ्याच्या जवळ नको करू बरं का, चेहरे एकदम मोठे दिसते. या सरळ चालत दोन्हीकडनं दोन्हीकडनं सरळ चालत या असं. हा. पंकज पंकजचा घ्या प्रॉपर. पाईप
वरती वरती मान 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 हा, इथं समाप्त करायचं.
Drive water.
Okay.